नमस्कार, जय शिवराय, जय भीम. मी एक युवा प्रशिक्षणार्थी विद्यार्थिनी आहे. जर भरपूर लोकांना युवा प्रशिक्षणार्थी म्हणजे काही माहिती नसेल तर ज्या प्रकारे आपल्या देशाम आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालू आहे, त्याच प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडका भाऊ योजनासुद्धा चालू आहे. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. या अंतर्गत रुजू झालेले आम्ही एक लाख नव्वद हजार समथिंग काही स्टुडंट याच्यामध्ये आम्ही रुजू झालेला जवळपास दोन लाखापर्यंत. ओके, तर आम्ही जे स्टुडंट आहोत आम्हा सर्वांना सहा महिन्याच्या प्रशिक्षणार्थीवर नियुक्ती करण्यात आली होती. ऑगस्ट महिन्यामध्ये आमचं ऑर्डर दिला आणि आता आमचं फेबमध्ये ते मार्चमध्ये आमचं ऑर्डर संपणार आहे. आम्ही आधी कुठे कुठे ना क काम करत होतो किंवा कुणी कुठल्या प्रकारचं जॉब करत होते किंवा कोणी बेरोजगार होते. तर ही जी योजना आहे ही अठरा वर्षा ते ते पस्तीस वर्षाच्या युवा लोकांसाठी होती. याच्यामध्ये क्रायटेरिया होता बारावी पासवाल्यांना सहा हजार मानधन, डिप्लोमावाल्यांना आठ हजार मानधन आणि ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनवाल्यांना दहा हजार मानधन. या तुटक पुटक मानधनावर आम्ही इथे रुजू झालो, कारण की आम्हाला सरकारवर ट्रस्ट आहे की आम्हाला सहा महिन्यानंतर कुठे ना कुठे आम्हाला या योजनेचा फायदा होणार आहे. हे एक आम्हाला सर्टिफिकेट देणार आहे की आम्ही गव्हर्मेंट आस्थापनामध्ये किंवा या योजनेअंतर्गत आम्ही लागलेले विद्यार्थी आहोत. आम्हाला एक सर्टिफिकेट देणार आहे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट. पण या योजनेअंतर्गत आम्ही रुजू झाले जे विद्यार्थी आहोत, आम्ही सहा महिन्यानंतर आम्ही काय करायचं? आम्ही आधी बेरोजगार होतो. गव्हर्मेंटनी आमच्यासाठी इलेक्शनाच्या तोंडावर ही योजना काढली. या योजनेच्या अंतर्गत आम्हाला आश्वासन दिलं होतं की सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्याच ठिकाणी परमनंट रोजगार देण्यात येणार, तुम्हाला तुमच्यापैकी पन्नास टक्के लोकांना परमनंट करण्यात येणार. आणि हे जे सर्व शब्द बोलण्यात आलेले होते हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या तोंडून बोलण्यात आले होते, कौशल्य विभाग मंत्री प्रभात लोढा जे सर आहे त्यांच्या थ्रू बोलण्यात आले होते, त्याच्यानंतर देवेंद्रजी फडणवीस आपले जे नवीन मुख्यमंत्री आहे यांनीसुद्धा आता यांनीसुद्धा ह्या गोष्टीवर बोलले होते. तर हे आम्हाला तुम्ही इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं. तर आता आम्ही सहा महिन्याचं आमचं प्रशिक्षण संपल्यानंतर आम्ही पुन्हा बेरोजगार होणार आहोत. आम्हाला या गोष्टीची खूप खंत आहे की आमच्यासाठी तुम्ही कुठल्याच प्रकारचं समोर जी आर काढत नाही आहे, आम्हाला कुठल्याच प्रकारचं तुम्ही समोर जे तुम्ही स्वतः बोलले ते तुम्ही आश्वासन कंप्लीट करत नाही आहे की तुम्ही बोलले होते आम्हाला की सहा महिन्यानंतर आम्ही तुम्हाला त्याच आस्थापनामध्ये जॉब देणार, त्याच आस्थापनामध्ये आम्ही तुमच्या तुम्हाला काम देणार आहोत. आम्ही सहा महिन्यानंतर पुन्हा बेरोजगार व्हायचं का? जर तुम्ही तुमचं टार्गेट आहे, आपल्या महाराष्ट्र सरकारचा टार्गेट आहे की दहा लाख युवांना ते रोजगार देणार आहेत, तर दहा लाख युवांना तुम्ही रोजगार देणार आहात तर फक्त सहा महिन्यासाठी का? आम्ही तर तुम्हाला सरकार निवडून दिली ना तुमच्या पाच वर्षासाठी. पाच वर्ष तुम्ही मागच्या वर्षी मागच्या पाच वर्षापासनं आता पुन्हा त्याच्या पाच वर्ष त्याच आजचं हे तुमचं पंधरावं वर्ष चालू आहे. आता तुम्हाला जे आम्ही निवडून दिलं ते तुम्हाला आम्ही या आश्वा आश्वासनावर आम्ही तुमची हेल्प केली.
लाडकी बहीण योजनेच्या थ्रू तुम्ही तुमचं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण योजना जी आपण चालवली त्या योजनेच्या थ्रू तुम्हाला महिलांनी म्हणजे सपोर्ट केला. आम्ही पण या लाडकी भाऊ योजनामध्ये आम्ही याच्यामध्ये जॉईन झालेला खूप साऱ्या लेडीज आहोत. जवळपास फिफ्टी पर्सेंट लेडीज याच्यामध्ये आहे दोन लाखापैकी. आणि आम्ही बेरोजगार युवा पूर्ण आम्ही सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. आणि आम्ही पुन्हा बेरोजगार व्हायचं का? आम्ही तुम्हाला पाच वर्षासाठी तुमच्या या आश्वासनावरून आम्ही तुम्हाला पुन्हा वोट केलेलं आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना पुन्हा जसं आता तुमचं मंत्रिमंडळ बसल्यानंतर पुन्हा पंधराशे रुपये लोकांच्या खात्यामध्ये आलेले आहे, तर आम्ही जे युवा युवा प्रशिक्षण योजना काढली होती, आमचं काय, आम्ही काय करणार आहोत सहा महिन्यानंतर? आम्ही हे सर्टिफिकेट आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही का कुठे जाणार आहोत घेऊन, आम्हाला कोण जॉब देणार आहे? आम्ही गव्हर्मेंट जॉबसाठी पण ट्राय जर केला समोर तर वेकेन्सी इतकी कमी असते, पन्नास साठ ते दोनशे या रेंजपर्यंत वेकेन्सी असते आणि फॉर्म भरणारे तीस ते चाळीस लाख स्टुडंट असते, म्हणजे वन पर्सेंटसुद्धा चान्स नसतो, zero point zero one percent chance असते पास व्हायचा. आणि तुम्ही त्यामध्ये फक्त आमची गलती नसते की आम्ही त्यासाठी क्वालिफाईड नाही आहोत, झिरो पॉईंट पंचवीस मार्कनी पेपर जातोय आणि घोटाळा तर अदर लेवलचा होतो यामध्ये. तर आमच्यासाठी जी तुम्ही ही योजना काढलेली, आम्ही तुम्हाला पन्नास साठ सत्तर हजार पेमेंट नाही मागत आहोत. तुमच्याकडे जे गव्हर्मेंट सर्वंट आतापर्यंत जे कोणी लोक जॉबवर आहे गव्हर्मेंट सर्वंट, त्या एका व्यक्तीच्या पेमेंटमध्ये आम्ही सध्या सहा लोक काम करत आहोत. युवा प्रशिक्षण योजनेचे या तुटक पुटक दहा हजार रुपये मानधनवर मी मॅक्झिमम अमाऊंट सांगत आहे. तसं तर लोक सहा हजारावर पण काम करत आहे, बारावी पास जे आहेत ते. तर आम्ही सहा साठ हजाराचा एक व्यक्ती तुम्ही साठ सत्तर ऐंशी हजार पेमेंट देता, त्यापैकी आम्ही सहा लोक एक युवा प्रशिक्षणचे साठ हजार रुपये तुम्ही सहा लोकांना पेमेंट देऊन राहिलेले आहे सध्या युवा प्रशिक्षण. त्यामध्ये आमचा रूमचा खर्चसुद्धा निघत नाही, आम्ही बाहेर राहणारे स्टुडंट आहोत, आम्हाला टिफिनचा खर्चसुद्धा निघत नाही, आम्हाला येता जाताना जो खर्च लागतो सो तो सुद्धा पूर्ण होत नाही, कारण की आम्हाला जॉब आमच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावर नाही दिलेली आहे. आमच्या घरापासून आमची जी जॉब आहे ही वीस ते तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर आमचं आस्थापन आहे, जिथे आम्हाला डेली ट्रॅव्हलिंग करून जावं लागतं. त्याच्यासाठी लागणारा खर्च, आम्ही बाहेर रूम करून राहणारे स्टुडंट आहोत, तीन ते चार हजार रुपये रूमचा खर्च, त्याच्यानंतर टिफिन दोन तीन हजाराचा, या सर्व गोष्टीमध्ये आमच्याजवळ हजार दोन हजार रुपयेही वाचत नाही. तर आम्ही या उमेदवर तुमच्यावर आम्ही ट्रस्ट करून बसलेलो आहोत की आम्हाला सहा महिन्यानंतर कुठे ना कुठे रोजगार देणार आहे. पण तुम्ही जर कंटिन्युशनमध्ये तुम्ही फक्त तुमचा टार्गेट कंप्लीट करण्यासाठी की तुम्ही दहा लाख स्टुडंटला रोजगार दिला, सहा महिन्यानंतर तो रोजगार कुठे गेला? तुम्ही पाच वर्षापर्यंत ही सहा सहा महिन्याची जर योजना तुम्ही कंटिन्यू ठेवले तर जे सहा महिन्यानंतर बेरोजगार होणार आहे स्टुडंट त्यांचं काय होणार?
आम्ही आपला जो भारत देश आहे हा पूर्ण देशापैकी सर्वात यंग देश म्हटला जातो. का बरं? कारण की आपल्या देशामध्ये सर्वात जास्त युवा आहे, सर्वात जास्त युवा शक्ती आहे. आणि जर तुम्ही आपल्या देशातल्या, आपल्या राज्यातल्या युवांसोबतच असा असा प्रकार करणार आहात की तुम्ही त्यांना काही दिवसाच्या त्यांच्या क्षमतेचा तुम्ही गैरवापर करून घेणार, त्यांच्या क्षमतेचा तुम्ही त्यांना तुटक पुटक मानधन देणार, तर ते कसे ट्रस्ट करेल, कसे कुठे आम्ही काय करणार आहे, बेरोजगारी कशी खतम होणार आहे? तुम्ही नवीन लोकांना चान्स द्या, बट आम्ही जे ऑलरेडी सिलेक्टेड आहो आम्हाला तुम्ही काढू तर नका, निदान आम्हाला समोर रोजगार तर द्या. वीस हजार पंचवीस हजार रोजगार आम्हाला जर तुम्ही देत आहात तर हा एक नॉर्मल नियमानुसार सफिशियंट रोजगार आहे की ॲटलिस्ट तुम्ही तो द्या. आम्ही सुद्धा वेल एज्युकेटेड स्टुडंट आहो, आम्ही एम पी एस सी करणारे स्टुडंट आहो, बाकी अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे स्टुडंट आहो. आम्हाला तिथे वेकेन्सी कमी असल्यामुळे आमचा त्याच्यामध्ये कुठे ना कुठे दोन मार्कांनी, एक मार्कांनी, अर्ध्या मार्कांनी नंबर गेल्यामुळे आम्हाला अदर अशा प्रकारचे काही जॉब्स आले किंवा काही योजना आले, यामध्ये आम्हाला फॉर्म भरणं हे अनिवार्य झाल्यासारखं आहे. कारण की आमच्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे. आम्ही काय करणार आहे? आम्ही वीस पंचवीस सव्वीस वर्षाचे युवा आहो. अठरा ते पस्तीस वर्षाच्या युवापर्यंत तुम्ही म्हणा योजनेत घेतलं, रुजी केलेलं आहे. तर जे पस्तीस वर्षाचे युवा आहे आता ते जॉब सुटल्यानंतर ते कुठे जाणार? खूप सारे टीचर स्टाफ आहे ज्यांनी आपली जॉब सोडून या योजनेवर ट्रस्ट करून ते सहा महिन्या सहा महिन्याची ही योजना कुठे ना कुठे समोर आपल्याला याचा फायदा होईल, कुठे ना कुठे याच्यामध्ये जे आश्वासन दिलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी, जे mangalprabhatlodha सरांनी यांनी जे आश्वासन दिलं आहे, कुठे ना तो कुठे ते आपल्या गोष्टीवर खरे राहतील आणि आमचा कुठे ना कुठे फायदा होईल. आम्हाला एक फिक्स अमाऊंट आमच्या हातामध्ये येईल, एक आम्हाला सेक्युरिटी राहील जॉबची, या उमेदीने आम्ही इथे जॉब करत आहोत. पण तुम्ही सहा महिन्यानंतर जर आम्हाला असं लात मारून जर काढणार असेल तर आमचा युवाचा या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आमचा तर गैरवापरच झाला ना. आम्ही स्किल्ड लोक आहोत, असं नाही की आम्हाला काहीच येत नाही. आता तुम्ही स्वतः आम्हाला सहा महिन्याचे एक्सपिरियन्स दिले तर त्या एक्सपिरियन्स बेसिसवर आम्हाला तिथे त्या आस्थापनामध्ये जिथे वेकेन्सी असेल तिथे आम्हाला तुम्ही जॉब द्या. तुम्ही आम्हाला प्रायव्हेट सेक्टरमध्येच द्या, कारण की आपल्या देशामध्ये परमनंट जॉब मिळणं, आपल्या राज्यामध्ये परमनंट जॉब मिळणं खूप कठीण आहे, कॉम्पिटिशन खूप आहे, कारण की बेरोजगारी खूप आहे. तर त्यामुळे निदान आम्हाला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर द्या, तुम्ही आम्हाला परमनंट एक जॉब द्या, वीस पंचवीस हजार रुपये पेमेंट तर द्या कमीत कमी आम्हाला, की आमची सिक्युरिटी राहणार. आम्ही कधीपर्यंत आम्ही कधीपर्यंत घुमायचं असं की तो सर्टिफिकेट आम्हाला मिळेल की हां मी प्रशिक्षणार्थी होती, मला सहा महिन्याचं सर्टिफिकेट मिळालं आहे, मी आता मला जॉब द्या. मग कोण देणार आहे मला, कोण करणार आहे आमच्यासाठी, कोण जॉब देणार आहे, कोण घेणार आहे ते सर्टिफिकेट?
आम्हाला काहीतरी तुम्ही रोजगार द्या. आम्हाला अशा प्रकारचं करू नका. तुम्ही नवीन लोकांना संधी द्या, पण जे आम्ही सहा महिन्याचं प्रशिक्षण झालेले विद्यार्थी आहोत, आम्हाला तुम्ही त्यामध्ये रुजू करा. हीच तुम्हाला मी नम्रपणे विद्यार्थी विनंती करते. आम्हा पूर्ण युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू झालेल्या सर्व विद्यार्थ्यांकडनं सर्व आस्थापनामध्ये आम्ही लागलेलो आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रत्येक जे गव्हर्मेंट संस्था आहे तिथे आम्ही प्रत्येक आस्थापनामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आम्ही रुजू झालेले आहोत. कोणी प्रायव्हेट सेक्टरमध्ये लागलेलं आहे. तर तुम्ही निदान आमचा विचार करा प्लीज. आम्ही युवा आहो. आमची लाईफचा एक एक वर्ष खूप महत्त्वाचं असते. एक एक वर्ष आमचं महत्त्वाचं आहे. यामध्ये राजकारण करू नका प्लीज. आम्हाला यामध्ये आमचं युवा प्रशिक्षण संपल्यानंतर आम्हाला त्या जागी तुम्ही आमच्यासाठी जी आर काढा काहीतरी. तुमचंच टार्गेट आहे दहा लाख लोकांना से रोजगार द्यायचं, पण सहा महिन्यानंतर काय होणार हाच प्रश्न आम्हा सर्व युवा प्रशिक्षणार्थीच्या मनामध्ये येत आहे की आम्ही काय करायचं. निवेदन आहे निवेदन आहे की प्लीज तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करा. मी हे सर्व युवा प्रशिक्षणार्थीकडनं बोलत आहे. प्लीज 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 आमच्यासाठी काहीतरी बोला. ॲटलिस्ट जे तुम्ही लोक बोलले आहे, तुमच्या स्वतःच्या तोंडातले शब्द आहे की तुम्ही आम्हाला परमनंट त्याच जागी रुजू करणार, ॲटलिस्ट ते तरी करा प्लीज. आणि आमच्या मानधनामध्ये वाढ करा. आमची दोनच मांग आहे की तुम्ही आम्हाला आमचा कार्यकाळ वाढवा, आम्हाला परमनंट रुजू करा आणि आमच्या मानधनामध्ये वाढ करा. आम्हाला पन्नास साठ सत्तर एक लाखपर्यंत पेमेंट नाही देत आहे तुम्ही, आणि हे आम्हालाही माहिती आहे. पण निदान वीस तीस हजार पंचवीस हजारपर्यंत तर पेमेंट देऊ शकता, जेणेकरून आम्ही आमचं घर सांभाळू शकतो, आम्ही आमची लाईफ ॲटलिस्ट सेटल करू शकतो. प्लीज एवढं निवेदन आहे माझं.